श्री स्वामी समर्थ. रोजच्याप्रमाणे स्वामी त्या बाळाची वाट पाहत असतात. इतक्यात तो बाळ येतो. स्वामी त्याला विचारतात, काय रे बाळा, काल नाही आलास तू? तेव्हा तो बाळ म्हणतो, स्वामीराया, मी आजारी होतो, मला खूप ताप आला होता. तेव्हा माझ्या आईने तारक मंत्राचे पाणी मला प्यायला दिले होते, तेव्हा कुठे मला आता खूप बरे वाटते. स्वामी म्हणतात, बाळा, एवढा तुमचा विश्वास माझ्या तारक मंत्रावर आहे. तो बाळ म्हणतो, स्वामीराया, तारक मंत्र म्हणजे आमचे एकमेव औषधच आहे. तेव्हा स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या या वाक्याने मी खूप खुश झालो आहे. तेव्हा तो बाळ म्हणतो की स्वामीराया, विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतांत. वा बाळा, तू खूपच हुशार आहेस रे, आमच्यावर तुमचा खूपच विश्वास आहे. तेव्हा तो बाळ म्हणतो स्वामीना, स्वामीराया, तुम्हीच आमचे सर्व काही आहात. स्वामी म्हणतात, बाळा ऐका, माणसाकडे समाधान असेल तर पैसा टिकतो, अन्यथा कितीही कमवला तरी तो कमीच पडतो. म्हणूनच जगत असताना जास्त विचार करायचा नाही, जे घडायचे तेच घडणार. बाळा, दुसऱ्याचे भले करायला कोणत्याही पदाची किंवा पैशाची गरज नसते, फक्त मनात चांगली भावना लागते. आणि आयुष्यात काही सोडून द्यायचे असेल तर समोरच्याकडून अपेक्षा करणे सोडून द्या. तसेच बाळा, कोणताही दागिना ज्याप्रमाणे आपल्या अंगावर शोभून दिसतो त्याप्रमाणे उत्तम विचाराची माणसे सोबत असतील तर ती आपल्या विचारांच्या सौंदर्यात उंची वाढवत असतात. स्वामी म्हणतात, बाळा, सर्वात मोठे न्यायालय म्हणजे आपले मन. काय बरोबर आणि काय चूक हे त्याच्या इतके योग्य कोणालाही कळत नाही. बाळा, काही माणसे एखाद्याचे वाईट करून आनंदी होतात, कारण परमेश्वर जेव्हा हिशोब चालू करतो ना तेव्हा सारखे तर दूर पण रडायला देखील ठेवत नाही. बाळा, आयुष्य सोपे नसते, ते सोपे बनवायचे असते. थोडा धीर ठेवून आणि थोडे सहन करून आणि वाईट गोष्टींकडे दुर्लक्ष केले पाहिजे, पण हे प्रत्येकालाच कळत नाही. बाळा, आयुष्यात कधी हरल्यासारखे वाटेल तेव्हा फक्त एकदा देवाला आठवा, कारण अत्यंत कठीण प्रसंगात होणारा शेवटचा चमत्कार म्हणजे परमेश्वर असतो. बाळा, जेवढ्या वाईट दिवसांचा तुम्ही सामना कराल त्यापेक्षा चांगले दिवस नक्की येतील. ज्यांची नीती चांगली असते त्याची कधी उन्नती थांबत नाही. तेव्हा तो बाळ म्हणतो, स्वामीराया, आम्ही कोणाला किती जपतो पण ते आम्हाला विसरतात, पण स्वामीराया तुम्ही नेहमी आमच्या जवळ असता. स्वामी म्हणतात, बाळा, संधी कदाचित येते, पण जेव्हा येते तेव्हा मोठी उडी घ्या. योग्य वेळ ओळखणे हीच यशाची गुरुकिल्ली आहे बाळा. आणि बाळानो, कष्ट करताना आळस कधीच करू नका. काम करा, पण फळाची अपेक्षा ठेवू नका. जे मिळेल ते परमेश्वराचा आशीर्वाद समजून स्वीकारा. योग्य वेळ आली की एवढे मिळेल की मागायला काही उरणारच नाही. तसेच पैसा गमावला तरी पुन्हा मिळू शकतो, पण आत्मसन्मान गमावल्यानंतर त्याला परत मिळवणे तर कठीण असते. म्हणून तुम्ही संयम ठेवा, कारण संयम हीच खरी शक्ती आहे. बाळा, वाईट परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी स्वतःला सक्षम बनवावे लागते. परिस्थितीच्या अधीन न जाता परिस्थितीवर मात करण्यास सामर्थ्य आपल्यात असले पाहिजे. तसेच बाळा, देव कधीच हात जोडून मागणाऱ्याला काही देत नाही, तर मनापासून प्रयत्न करणाऱ्याच्या सदैव पाठीशी तो उभा राहतो आणि प्रत्येक क्षण हा काहीतरी शिकवणारा असतो. त्यामुळे आजच्या अडचणी उद्याच्या यशाच्या पाया रचतील यावर तुम्ही विश्वास ठेवा. स्वामी म्हणतात, बाळा, आले का लक्षात तुझ्या? तेव्हा तो बाळ म्हणतो, होय स्वामीराया. स्वामी म्हणतात, बाळा, स्वतःच्या तोंडाने खूप मोठेपणा सांगून माणूस मोठा होत नसतो, तर तो कसा आहे हे त्याच्या वागण्यावरून लोकांना दिसून येतो. वागण्यात खोटेपणा असेल तर जगण्यात कितीही मोठेपणा असला तरी काहीही उपयोग नसतो, हे कायम लक्षात ठेव. स्वामी म्हणतात, बाळा, माझ्या भक्तांना मी नेहमी सांगत असतो की जीवनात जर संकटे आली की घाबरून जाऊ नका, मी आहे तुमच्या पाठी. जेव्हा सर्व सर्व दूर सर्व दरवाजे बंद होतील तेव्हा फक्त आमचा दरवाजा उघडा असतो, हे लक्षात ठेवा. कधी कधी उशीर होतो पण न्याय नक्कीच मिळतो. फक्त मनात श्रद्धा ठेवा आणि सतत नाम जपा, आमचे नाव घ्या, मन शांत ठेवा, सर्व दुःख तुमचे दूर होतील आणि तुमचे आयुष्य चांगले होईल. पण काही भक्त जे असतात ते वाट पाहत नाही. बाळा, परिस्थिती सारखी बदलत असते, म्हणून जे फळ आपण आज मागतो ते बदललेल्या परिस्थितीत सुखाचे होईलच याची खात्री नाही. म्हणून जे फळ मिळेल त्यात समाधान मानावे आणि नामस्मरण ही कृती केली तर शाश्वत आनंद आणि समाधान आपल्याला मिळाल्या वाचून राहणार नाही. स्वामी म्हणतात, बाळा, पूर्णविराम म्हणजे शेवट नाही, कारण आपण त्यानंतर नवीन वाक्य लिहू शकतो. त्याचप्रमाणे जीवनात अपयश आले तर खरा शेवट नसतो, तर तो नव्या यशाची सुरुवात असते. स्वामी म्हणतात, बाळा, जीवनातील कोणत्याही दिवसाला दोष देऊ नका, कारण उत्तम दिवस आठवणी देतात, चांगले दिवस आनंद देतात, वाईट दिवस अनुभव देतात, तर अत्यंत वाईट दिवस आपल्याला शिकवण देतात. तर बाळा, हे कायम तू लक्षात ठेव. स्वामी म्हणतात, बाळा, आज खूपच रात्र झाली आहे, तू घरी जा, मी येऊ का तुला सोडवायला? तेव्हा तो बाळ म्हणतो की स्वामीराया, तुम्ही माझ्या पाठीमागे नेहमी असता, मी कशाला घाबरू, मी जाईन घरी. स्वामीला तो बाळ नमस्कार करून घरी जायला निघतो. स्वामी म्हणतात, बाळा नीट जा. श्री स्वामी समर्थ.